ही अपेक्षा.
त्यामुळे शेतकरी भरडला जाऊ नये ही सगळ्यांचीच अपेक्षा आहे. पण असं असतं की सगळ्यांच्याच सगळ्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत. शेतकऱ्याची किमान अपेक्षा पूर्ण व्हावी एवढी मात्र सगळ्यांचीच मनापासूनची इच्छा आहे. इकडे पुण्यामध्ये मध्य प्रदेशातून कांदा आलेला आहे. शंभर ते एकशे वीस रुपये किलोवर कांद्याचे भाव होते, ते आता ऐंशी ते नव्वद रुपयापर्यंत खालती आले. आता नाशिक तसंच जिल्ह्यातील जुन्नर, शिरूर, मंचर भागातून सुद्धा आवक कांद्याची होते, त्यामुळे भाव आणखीन खालती उतरतायत, म्हणजे पन्नास साठ पर्यंत पोहोचले आहेत काही ठिकाणी. अशातच आता परदेशातून कांदा आलाय, म्हणजे इजिप्तहून. तो सुद्धा पुढच्या काही दिवसात मार्केटमध्ये यायला लागेल, म्हणजे कांदा आणखीन घसरेल. भला मोठा आकार, तिखट चव आणि अजून म्हणावा तशी हॉटेल लाईन सुरू न झाल्यानं कांद्याला उठावही नाहीये. आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता यांचा रिपोर्ट.
पुणे शहरामध्ये कांद्याचे भाव जे शंभर ते एकशे वीस रुपये किलोवरती पोचले होते ते हळूहळू कमी होत आहेत. मध्यंतरी मध्य प्रदेशमधल्या कांद्याची आवक झाली, ऐंशी नव्वदपर्यंत आले. आता पुन्हा एकदा आवक वाढल्यामुळं पन्नास साठ रुपयापर्यंत आलेले आहेत. आणि विशेष म्हणजे आयातीला परवानगी दिल्यामुळं आता इजिप्तचा जो कांदा आहे तोही दाखल होऊ लागलेला आहे. आपण पाहतोय की एकतर जो भारतीय कांदा आहे उपलब्ध तो जुना कांदा आहे आणि त्यातही दोन प्रकारचे कांदे आहेत. काही कांदा हा निश्चितपणे खराब झालेला आहे पावसामुळं, काही कांदा जो आहे तो चांगला आहे. पण आता हा जो आपण कांदा बघतोय तो मात्र इजिप्तचा कांदा आहे आणि त्या कांद्याचा भाव काय आहे, त्याला उठाव आहे का? आपल्यासोबत मार्केट यार्डमध्ये व्यापारी आहेत. मला सांगा, सध्या काय स्थिती आहे? शंभर एकशे वीस रुपयावरती पोचलेले भाव किलोला, आधी ऐंशी नव्वद, आता साधारणतः पन्नास साठवरती स्थिरावलेले आहेत. काय कारण आहे, काय कारण आहे या घसरणी मागचं?
पन्नास पंचावन्न. मंदी आहे ना आता, बाजार मार्केटमध्ये आवक खूप वाढली होती ना मध्ये, त्याच्यामुळे मंदी झालेली आहे आता.
हां, कुठला कुठला कांदा येतोय आपला भारतीय कांदा कुठला कुठला येतोय?
हम्म.
मध्य प्रदेशमधून वगैरे कांदा आलेला आहे?
हा ते हा एम पी आलाय ना, एम पी तीस चाळीस रुपये विकतात, तीस चाळीस पंचेचाळीस.
हो, ओके, मध्य प्रदेशचा कांदा.
हो हा.
आणि आपला जो आहे
आपले कांदे पन्नास पंचावन्न रुपये.
तो कुठला आहे?
नाशिक इथं प- आपला जु पुणे जिल्ह्यातला.
आणि आता हा जो आहे इजिप्तचा कांदा त्याचं सांगा.
इजिप्तचा कांदा गेला, गिऱ्हाईक नाही. चाळीस पंचेचाळीस रुपये सांगते पण विक्री नाही आहे, नाही आहे.
नाही आहे कशामुळं पण, म्हणजे याला पसंती का नाही, उठाव का नाही?
याला गिरायकांना चालत नाही, मोठे कांदे आहेत आणि आतले इथं रिटेल क्वालिटीला मीडियम कांदे लागतात.
मिडियम कांदा.
हां, आणि तिखट पण आहे.
आणि हॉटेल हॉटेल सुरू नाही आहे,
हॉटेल बंद आहे ना अजून, एवढी चालू नाही, त्याच्यामुळे गिऱ्हाईक नाही आहे याला.
गिऱ्हाईक नाही आहे.
हम्म.
यांनी दोन तीन मुद्दे मांडलेले आहेत. मध्य प्रदेशवरून कांदा आलेला आहे, आपला जो कांदा आहे तोही आलेला आहे. आपला जो कांदा आहे नाशिक, लासलगाव किंवा जुन्नर वगैरे भागाचा, त्याला पन्नास साठ रुपये दर आहे. मध्य प्रदेशला कांदा देखील स्वस्त आहे. पण इजिप्तचा जो कांदा आहे तो बघा, त्याचा एकंदरीत आकार बघितला तर मोठा आहे. काही लोक म्हणतात की चवीला देखील तो तिखट आहे आणि हॉटेलसुद्धा बंद आहेत, त्यामुळं फारसा उठाव नाही आहे. पण एकंदरीत आवक वाढल्यामुळं वेगळ्या प्रकारची कांद्याचे जे भाव आहेत ते आता घसरू लागलेले आहेत आणि शंभर एकशे वीसपर्यंत पोचलेला कांदा आता पन्नास साठपर्यंत स्थिरावलेला आहे, असं चित्र आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन अंचाडेसह अद्वैत मेहता, News eighteen Lokmat, Pune.
तुर्तास बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक आणि ट्विटरवर आम्हाला फॉलो करा.